ताई मुंडे आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं News eighteen लोकमतमध्ये.
Thank you Vilas.
आ, खूप इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या. आज बाप्पाला काय मागितलं?
खरं इच्छा बाप्पाला अशा काही मागितल्याच नाही, फक्त जी तळमळ असायची माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची ती बघवत नव्हती आणि त्यांना तळमळीमध्ये नको ठेवू, त्यांना निवांत निर्धास्त ठेवू असंच बाप्पांना मी मागितलं.
आ, पण यावर्षीचा तुमचा काय संकल्प असणार आहे? कारण सगळीकडे पर्यावरणपूरक आम्ही तुमच्या जाहिराती बघतोय आणि अ, त्या माध्यमातून एक मेसेज देण्याचा पण प्रयत्न या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केला जातोय. जी मूळ संकल्पना गणेशोत्सवाची आहे, अ, काय मेसेज आहे?
पर्यावरण मंत्री असल्या कारणाने गणेश उत्सवाचा एक विषय बरेच दिवस चालला होता की पी ओ पीच्या मूर्त्यांच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये एक निर्णय घेण्यामध्ये आम्हाला यश आलं की एक मध्यम मार्ग आम्ही त्याच्यामध्ये काढू शकलो आणि त्या काही सूचना आम्ही का न्यायालयाच्या आदेशाने तयार केलेल्या आहेत आणि सर्व गणेश मंडळांना त्या सूचनांचं पालन करायला सांगितलं आहे.
हं.
त्याप्रमाणे आम्ही ल लोकल बॉडीजना पण तसे निर्देश दिलेत आणि आपण जर पाहत असाल तर जागोजागी आर्टिफिशियल ते कुंड उभे केलेले आहेत जेणेकरून त्याच्यामध्ये मूर्त्या विसर्जित कराव्या सहा फुटापेक्षा लहान आणि पी ओ पीच्या मूर्त्या असतील तर त्यांना लाल डॉट करावा, म्हणजे त्यांचं विसर्जन केल्याबरोबर लगेच त्यांना आपण त्याचं म्हणजे रिसायकलला वगैरे ते देऊ शकतो जेणेकरून प्रदूषण होणार नाही. आणि ते आम्ही प्रयत्न केला आहे आणि अशी प्रतिसाद मिळतोय खूप चांगला.
प्रतिसाद मिळतो त्याला?
मी स्वतः माझे गणपती बाप्पाचं विसर्जन तशाच कुंडामध्ये केलं आणि अनेक लोक तिथे आलेले होते.
हां. हं.
चांगला प्रतिसाद मिळतोय. मोठे जे गणपती आहेत मोठ्या आकाराचे सहा फुटाच्या वरचे, त्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे, पण दुसऱ्याच दिवशी तात्काळ त्या गणपतीच्या त्या परिसरामधली स्वच्छता करून त्याचं रिसायकलिंग करण्यासाठी जास्तीत जास्त पावलं उचलावी असे आदेश दिलेले आहेत. मी स्वतःही मातीचीच मूर्ती बसवली होती. शक्यतो लोकांनी अशा मूर्त्या वापरू नये ज्यांनी केमिकल कलर्स आहेत आणि पी ओ पी चे जास्तीत जास्त मूर्त्या आहेत, अशा प्रकारचे आम्ही लोकांना आव्हान केलं आहे. खूप चांगला प्रतिसाद लोक देत आहेत. एक जागरूकता लोकांमध्ये नक्कीच झालेली आहे.
तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, त्याचबरोबर तुम्ही राज्यातल्या ओबीसी नेत्यासुद्धा आहात. राज्यामध्ये सध्या मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाची प्रमुख मागणीच ही आहे की आम्हाला ओबीसींमधून आरक्षण द्या. तुम्हाला वाटतं हे शक्य आहे? असं देता येईल सरकारला?
माझ्या वाटण्यावरून शक्य होणं होत नसतं, पण मला जे राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षात मी राजकारण जवळून पाहत असताना सामाजिक न्यायाची भूमिका ठेवून राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी पाऊल ठेवलं, आम्ही ठेवलं.
हं.
जो मागासलेला समाज आहे त्याला नक्कीच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे करणं सरकार मायबाप आहे त्याचं काम असतं आणि त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा विषय काही आजचा नाही, अनेक दशका पासून हा विषय चालू आहे आणि जरांगे पाटील याच्यावर आंदोलन केले, काही वर्ष झाले करतच आहेत.
हो.
पण यामध्ये मी नेहमी सांगितलंय की सामान्य गरीब माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमचा नेहमीच त्याच्याबद्दल चांगल्या भावना आहेत. कारण मला ओबीसी नेता हा शब्द आवडत नाही, पण बहुजन नेता हा आवडतो, कारण त्याच्यामध्ये जास्त व्याप्ती आहे, जास्त गांभीर्य आहे, जातीवादाचा शब्द वाटत नाही तो.
हं.
आणि त्यामुळं बहुजनांना सुखी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त आर्थिक मागासलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. पण माझं हेही त्याबरोबर असं मत आहे की आरक्षणाचा जो मुख्य गाभा आहे, जो मुख्य कणा आहे, तो केवळ आर्थिक मागासलेपणावर अवलंबून नाही, तो सामाजिक मागासलेपणावर अवलंबून आहे. शिक्षण मिळालं, नोकऱ्या मिळाल्या, आर्थिक उन्नती झाल्याने जात पुसली जाणार असेल तर काही म्हणजे त्याच्यासारखं सौंदर्य क कुठल्याही समाजात स्थापित होऊ शकत नाही.
हं.
पण मी स्वतः बहुजनांचा विचार करता आरक्षण देत असताना माझी अपेक्षा हीच आहे की न्याय सरकारने त्यांना न्याय देत असताना स बहुजनांवर जे अनेक वर्ष सामाजिक मागासलेपणाची पीडा भोगत आहे त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे.
बरं, अन्याय झाला नाही पाहिजे, पण साधारणपणे मुख्य मागणी ही आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही आहे आणि त्यामुळे मग सत्तावीस टक्क्याच्या मधलंच आरक्षण द्यावं. एका बाजूला ही भूमिका, दुसऱ्या बाजूला राज्य सरकारनं हे सांगितलं की ओबीसींच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. तर एक डेडलॉक तयार झालाय का आणि हा डेडलॉक कसा फुटू शकतो, कसा मार्ग काय निघेल?
निश्चितच तयार झालेला असणार आहे, कारण आहेच आहे. कारण जेव्हा स घटना लिहिली गेली देशाची तेव्हाच्या अनुषंगाने वेगवेगळे समाज हे मागासलेपणाच्या, आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर आरक्षण मागतायत, रस्त्यावर येत आहेत. एक मोठ्या प्रमाणात समाजामध्ये एक असंतोष निर्माण होतोय. हे फक्त आपल्या राज्यात नाही, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या जातीच्या निमित्ताने आपण पाहत आहोत.
हं.
आणि त्यावेळी नक्कीच तो मुख्य जो विचार असेल, जो स्वातंत्र्य मिळालं तेव्हा घटना लिहिली तेव्हा, त्याच्यामध्ये कोई फ्लेक्झिबिलिटी थोडीशी त्याच्यामध्ये काही करता येईल का, राज्याच्या घटनेच्या संदर्भातली काही फ्लेक्झिबिलिटी करता येईल का, जे ऑलरेडी आरक्षणाच्या टप्प्यामध्ये त्यांच्या सामाजिक मागासलेपणामुळे आहेत ते अजूनही पुसलं गेलेलं नाही, त्यांचा धक्का न लावता देण्याचा शब्द आहे. आम्ही हेच म्हणलं की मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आमचं काहीही म्हणणं नाही, स्वागतच आहे, पण ओबीसीचं आरक्षण कमी झालं नाही पाहिजे, अवैध पद्धतीने सर्टिफिकेट्स दिले नाही पाहिजे.
हं.
बाकी आमची शुभेच्छा आहे जरांगे पाटलांना.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर राज्यातलं हे सगळं पेटलेलं आंदोलन आहे, त्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे न्याय मिळाला पाहिजे सगळ्या समाजांवर, पण त्याचबरोबर अन्यायही झाला नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. खूप आभारी आहे, धन्यवाद. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या बाप्पा मोरयारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे की सगळीकडे गणेशाची धूम आहे आणि आज न्यूज एटीन लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनासाठी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये.
Thank you Vilas.
आ, खूप इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या. आज बाप्पाला काय मागितलं?
खरं इच्छा बाप्पाला अशा काही मागितल्याच नाही, फक्त जी तळमळ असायची माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची ती बघवत नव्हती आणि त्यांना तळमळीमध्ये नको ठेवू, त्यांना निवांत निर्धास्त ठेवू असंच बाप्पांना मी मागितलं.
अ, पण यावर्षीचा तुमचा काय संकल्प असणार आहे? कारण सगळीकडे पर्यावरणपूरक आम्ही तुमच्या जाहिराती बघतोय आणि अ, त्या माध्यमातून एक मेसेज देण्याचा पण प्रयत्न या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केला जातोय. जी मूळ संकल्पना गणेशोत्सवाची आहे, अ, काय मेसेज आहे?
पर्यावरण मंत्री असल्या कारणाने गणेश उत्सवाचा एक विषय बरेच दिवस चालला होता की पी ओ पीच्या मूर्त्यांच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये एक निर्णय घेण्यामध्ये आम्हाला यश आलं की एक मध्यम मार्ग आम्ही त्याच्यामध्ये काढू शकलो आणि त्या काही सूचना आम्ही का न्यायालयाच्या आदेशाने तयार केलेल्या आहेत आणि सर्व गणेश मंडळांना त्या सूचनांचं पालन करायला सांगितलं आहे.
हं.
त्याप्रमाणे आम्ही ल लोकल बॉडीजना पण तसे निर्देश दिलेत आणि आपण जर पाहत असाल तर जागोजागी आर्टिफिशियल ते कुंड उभे केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये मूर्त्या विसर्जित कराव्या सहा फुटापेक्षा लहान आणि पी ओ पीच्या मूर्त्या असतील तर त्यांना लाल डॉट करावा, म्हणजे त्यांचं विसर्जन केल्याबरोबर लगेच त्यांना आपण त्याचं म्हणजे रिसायकलला वगैरे ते देऊ शकतो, जेणेकरून प्रदूषण होणार नाही. आणि ते आम्ही प्रयत्न केला आहे आणि अशी प्रतिसाद मिळतोय खूप चांगला.
प्रतिसाद मिळतो त्याला?
मी स्वतः माझ्याही गणपती बाप्पाचं विसर्जन तशाच कुंडामध्ये केलं आणि अनेक लोकं तिथे आलेले होते.
हां. हं.
चांगला प्रतिसाद मिळतोय. मोठे जे गणपती आहेत, मोठ्या आकाराचे सहा फुटाच्या वरचे, त्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे, पण दुसऱ्याच दिवशी तात्काळ त्या गणपतीच्या त्या परिसरामधली स्वच्छता करून त्याचं रिसायकलिंग करण्यासाठी जास्तीत जास्त पावलं उचलावी असे आदेश दिलेले आहेत. मी स्वतःही मातीचीच मूर्ती बसवली होती. शक्यतो लोकांनी अशा मूर्त्या वापरू नये ज्यांनी केमिकल कलर्स आहेत आणि पी ओ पी चे जास्तीत जास्त मूर्त्या आहेत. अशा प्रकारचे आम्ही लोकांना आव्हान केलं आहे. खूप चांगला प्रतिसाद लोक देत आहेत. एक जागरूकता लोकांमध्ये नक्कीच झालेली आहे.
तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, त्याचबरोबर तुम्ही राज्यातल्या ओबीसी नेत्यासुद्धा आहात. राज्यामध्ये सध्या मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाची प्रमुख मागणीच ही आहे की आम्हाला ओबीसींमधून आरक्षण द्या. तुम्हाला वाटतं हे शक्य आहे? असं देता येईल सरकारला?
माझ्या वाटण्यावरून शक्य होणं होत नसतं, पण मला जे राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षात मी राजकारण जवळून पाहत असताना सामाजिक न्यायाची भूमिका ठेवून राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी पाऊल ठेवलं, आम्ही ठेवलं.
हं.
जो मागासलेला समाज आहे त्याला नक्कीच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे करणं सरकार मायबाप आहे त्याचं काम असतं आणि त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा विषय काही आजचा नाही, अनेक दशका पासून हा विषय चालू आहे आणि जरांगे पाटील याच्यावर आंदोलन केले काही वर्ष झाले करतच आहेत.
हो.
पण यामध्ये मी नेहमी सांगितलंय की सामान्य गरीब माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमचा नेहमीच त्याच्याबद्दल चांगल्या भावना आहेत. कारण मला ओबीसी नेता हा शब्द आवडत नाही, पण बहुजन नेता हा आवडतो, कारण त्याच्यामध्ये जास्त व्याप्ती आहे, जास्त गांभीर्य आहे, जातीवादाचा शब्द वाटत नाही तो.
हं.
आणि त्यामुळं बहुजनांना सुखी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त आर्थिक मागासलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. पण माझं हेही त्याबरोबर असं मत आहे की आरक्षणाचा जो मुख्य गाभा आहे, जो मुख्य कणा आहे, तो केवळ आर्थिक मागासलेपणावर अवलंबून नाही, तो सामाजिक मागासलेपणावर अवलंबून आहे. शिक्षण मिळालं, नोकऱ्या मिळाल्या, आर्थिक उन्नती झाल्याने जात पुसली जाणार असेल तर काही म्हणजे त्याच्यासारखं सौंदर्य क कुठल्याही समाजात स्थापित होऊ शकत नाही.
हं.
पण मी स्वतः बहुजनांचा विचार करता आरक्षण देत असताना माझी अपेक्षा हीच आहे की न्याय सरकारने त्यांना न्याय देत असताना स बहुजनांवर जे अनेक वर्ष सामाजिक मागासलेपणाची पीडा भोगत आहे त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे.
बरं, अन्याय झाला नाही पाहिजे, पण साधारणपणे मुख्य मागणी ही आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही आहे आणि त्यामुळे मग सत्तावीस टक्क्याच्या मधलंच आरक्षण द्यावं. एका बाजूला ही भूमिका, दुसऱ्या बाजूला राज्य सरकारनं हे सांगितलं की ओबीसींच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. तर एक डेडलॉक तयार झालाय का आणि हा डेडलॉक कसा फुटू शकतो, कसा मार्ग काय निघेल?
निश्चितच तयार झालेला असणार आहे, कारण आहेच आहे. कारण जेव्हा स घटना लिहिली गेली देशाची तेव्हाच्या अनुषंगाने वेगवेगळे समाज हे मागासलेपणाच्या, आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर आरक्षण मागतायत, रस्त्यावर येत आहेत. एक मोठ्या प्रमाणात समाजामध्ये एक असंतोष निर्माण होतोय. हे फक्त आपल्या राज्यात नाही, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या जातीच्या निमित्ताने आपण पाहत आहोत.
हं.
आणि त्यावेळी नक्कीच तो मुख्य जो विचार असेल, जो स्वातंत्र्य मिळालं तेव्हा घटना लिहिली तेव्हा, त्याच्यामध्ये कोई फ्लेक्झिबिलिटी थोडीशी त्याच्यामध्ये काही करता येईल का, राज्याच्या घटनेच्या संदर्भातली काही फ्लेक्झिबिलिटी करता येईल का, जे ऑलरेडी आरक्षणाच्या टप्प्यामध्ये त्यांच्या सामाजिक मागासलेपणामुळे आहेत ते अजूनही पुसलं गेलेलं नाही, त्यांचा धक्का न लावता देण्याचा शब्द आहे. आम्ही हेच म्हणलं की मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आमचं काहीही म्हणणं नाही, स्वागतच आहे, पण ओबीसीचं आरक्षण कमी झालं नाही पाहिजे, अवैध पद्धतीने सर्टिफिकेट्स दिले नाही पाहिजे.
हं.
बाकी आमची शुभेच्छा आहे जरांगे पाटलांना.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही News eighteen लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर राज्यातलं हे सगळं पेटलेलं आंदोलन आहे, त्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे न्याय मिळाला पाहिजे सगळ्या समाजांवर, पण त्याचबरोबर अन्यायही झाला नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. खूप आभारी आहे, धन्यवाद. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, News eighteen लोकमतच्या बाप्पा मोरयारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे की सगळीकडे गणेशाची धूम आहे आणि आज News eighteen लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनासाठी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं News eighteen लोकमतमध्ये.
Thank you Vilas.
आ, खूप इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या. आज बाप्पाला काय मागितलं?
खरं इच्छा बाप्पाला अशा काही मागितल्याच नाही, फक्त जी तळमळ असायची माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची ती बघवत नव्हती आणि त्यांना तळमळीमध्ये नको ठेवू, त्यांना निवांत निर्धास्त ठेवू असंच बाप्पांना मी मागितलं.
अ, पण यावर्षीचा तुमचा काय संकल्प असणार आहे? कारण सगळीकडे पर्यावरणपूरक आम्ही तुमच्या जाहिराती बघतोय आणि अ, त्या माध्यमातून एक मेसेज देण्याचा पण प्रयत्न या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केला जातोय. जी मूळ संकल्पना गणेशोत्सवाची आहे, अ, काय मेसेज आहे?
पर्यावरण मंत्री असल्या कारणाने गणेश उत्सवाचा एक विषय बरेच दिवस चालला होता की पी ओ पीच्या मूर्त्यांच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये एक निर्णय घेण्यामध्ये आम्हाला यश आलं की एक मध्यम मार्ग आम्ही त्याच्यामध्ये काढू शकलो आणि त्या काही सूचना आम्ही का न्यायालयाच्या आदेशाने तयार केलेल्या आहेत आणि सर्व गणेश मंडळांना त्या सूचनांचं पालन करायला सांगितलं आहे.
हं.
त्याप्रमाणे आम्ही ल लोकल बॉडीजना पण तसे निर्देश दिलेत आणि आपण जर पाहत असाल तर जागोजागी आर्टिफिशियल ते कुंड उभे केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये मूर्त्या विसर्जित कराव्या सहा फुटापेक्षा लहान आणि पी ओ पीच्या मूर्त्या असतील तर त्यांना लाल डॉट करावा, म्हणजे त्यांचं विसर्जन केल्याबरोबर लगेच त्यांना आपण त्याचं म्हणजे रिसायकलला वगैरे ते देऊ शकतो, जेणेकरून प्रदूषण होणार नाही. आणि ते आम्ही प्रयत्न केला आहे आणि अशी प्रतिसाद मिळतोय खूप चांगला.
प्रतिसाद मिळतो त्याला?
मी स्वतः माझ्याही गणपती बाप्पाचं विसर्जन तशाच कुंडामध्ये केलं आणि अनेक लोकं तिथे आलेले होते.
हां. हं.
चांगला प्रतिसाद मिळतोय. मोठे जे गणपती आहेत, मोठ्या आकाराचे सहा फुटाच्या वरचे, त्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे, पण दुसऱ्याच दिवशी तात्काळ त्या गणपतीच्या त्या परिसरामधली स्वच्छता करून त्याचं रिसायकलिंग करण्यासाठी जास्तीत जास्त पावलं उचलावी असे आदेश दिलेले आहेत. मी स्वतःही मातीचीच मूर्ती बसवली होती. शक्यतो लोकांनी अशा मूर्त्या वापरू नये ज्यांनी केमिकल कलर्स आहेत आणि पी ओ पी चे जास्तीत जास्त मूर्त्या आहेत, अशा प्रकारचे आम्ही लोकांना आव्हान केलं आहे. खूप चांगला प्रतिसाद लोक देत आहेत. एक जागरूकता लोकांमध्ये नक्कीच झालेली आहे.
तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, त्याचबरोबर तुम्ही राज्यातल्या ओबीसी नेत्यासुद्धा आहात. राज्यामध्ये सध्या प्रमुख मागणीच ही आहे की आम्हाला ओबीसींमधून आरक्षण द्या. तुम्हाला वाटतं हे शक्य आहे? असं देता येईल सरकारला?
माझ्या वाटण्यावरून शक्य होणं होत नसतं, पण मला जे राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षात मी राजकारण जवळून पाहत असताना सामाजिक न्यायाची भूमिका ठेवून राजकारणामध्ये मुंडे साहेबांनी पाऊल ठेवलं, आम्ही ठेवलं.
हं.
जो मागासलेला समाज आहे त्याला नक्कीच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न हे करणं सरकार मायबाप आहे त्याचं काम असतं आणि त्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा हा विषय काही आजचा नाही, अनेक दशकापासून पासून हा विषय चालू आहे आणि जरांगे पाटील याच्यावर आंदोलन केले काही वर्ष झाले करतच आहेत.
हो.
पण यामध्ये मी नेहमी सांगितलंय की सामान्य गरीब माणसाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमचा नेहमीच त्याच्याबद्दल चांगल्या भावना आहेत. कारण मला ओबीसी नेता हा शब्द आवडत नाही, पण बहुजन नेता हा आवडतो, कारण त्याच्यामध्ये जास्त व्याप्ती आहे, जास्त गांभीर्य आहे, जातीवादाचा शब्द वाटत नाही तो.
हं.
आणि त्यामुळं बहुजनांना सुखी ठेवण्यासाठी जास्तीत जास्त आर्थिक मागासलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. पण माझं हेही त्याबरोबर असं मत आहे की आरक्षणाचा जो मुख्य गाभा आहे, जो मुख्य कणा आहे, तो केवळ आर्थिक मागासलेपणावर अवलंबून नाही, तो सामाजिक मागासलेपणावर अवलंबून आहे. शिक्षण मिळालं, नोकऱ्या मिळाल्या, आर्थिक उन्नती झाल्याने जात पुसली जाणार असेल तर काही म्हणजे त्याच्यासारखं सौंदर्य क कुठल्याही समाजात स्थापित होऊ शकत नाही.
हं.
पण मी स्वतः बहुजनांचा विचार करता आरक्षण देत असताना माझी अपेक्षा हीच आहे की न्याय सरकारने त्यांना न्याय देत असताना स बहुजनांवर जे अनेक वर्ष सामाजिक मागासलेपणाची पीडा भोगत आहे त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे.
बरं, अन्याय झाला नाही पाहिजे, पण साधारणपणे मुख्य मागणी ही आहे की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही आहे आणि त्यामुळे मग सत्तावीस टक्क्याच्या मधलंच आरक्षण द्यावं. एका बाजूला ही भूमिका, दुसऱ्या बाजूला राज्य सरकारनं हे सांगितलं की ओबीसींच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. तर एक डेडलॉक तयार झालाय का आणि हा डेडलॉक कसा फुटू शकतो, कसा मार्ग काय निघेल?
निश्चितच तयार झालेला असणार आहे, कारण आहेच आहे. कारण जेव्हा स घटना लिहिली गेली देशाची तेव्हाच्या अनुषंगाने वेगवेगळे समाज हे मागासलेपणाच्या, आर्थिक मागासलेपणाच्या आधारावर आरक्षण मागतायत, रस्त्यावर येत आहेत. एक मोठ्या प्रमाणात समाजामध्ये एक असंतोष निर्माण होतोय. हे फक्त आपल्या राज्यात नाही, वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या जातीच्या निमित्ताने आपण पाहत आहोत.
हं.
आणि त्यावेळी नक्कीच तो मुख्य जो विचार असेल, जो स्वातंत्र्य मिळालं तेव्हा घटना लिहिली तेव्हा, त्याच्यामध्ये कोई फ्लेक्झिबिलिटी थोडीशी त्याच्यामध्ये काही करता येईल का, राज्याच्या घटनेच्या संदर्भातली काही फ्लेक्झिबिलिटी करता येईल का, जे ऑलरेडी आरक्षणाच्या टप्प्यामध्ये त्यांच्या सामाजिक मागासलेपणामुळे आहेत ते अजूनही पुसलं गेलेले नाही, त्यांचा धक्का न लावता देण्याचा शब्द आहे. आम्ही हेच म्हणलं की मराठा समाजाला आरक्षण देण्याविषयी आमचं काहीही म्हणणं नाही, स्वागतच आहे, पण ओबीसीचं आरक्षण कमी झालं नाही पाहिजे, अवैध पद्धतीने सर्टिफिकेट्स दिले नाही पाहिजे.
हं.
बाकी आमची शुभेच्छा आहे जरांगे पाटलांना.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद तुम्ही News eighteen लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर राज्यातलं हे सगळं पेटलेलं आंदोलन आहे, त्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे न्याय मिळाला पाहिजे सगळ्या समाजांवर, पण त्याचबरोबर अन्यायही झाला नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. खूप आभारी आहे, धन्यवाद. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, News eighteen लोकमतच्या बाप्पा मोरयारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहिती आहे की सगळीकडे गणेशाची धूम आहे आणि आज News eighteen लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनासाठी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं News eighteen लोकमतमध्ये.
Thank you Vilas.
आ, खूप इच्छा तुमच्या पूर्ण झाल्या. आज बाप्पाला काय मागितलं?
खरं इच्छा बाप्पाला अशा काही मागितल्याच नाही. फक्त जी तळमळ असायची माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची ती बघवत नव्हती आणि त्यांना तळमळीमध्ये नको ठेवू, त्यांना निवांत निर्धास्त ठेवू असंच बाप्पांना मी मागितलं.
अ, पण यावर्षीचा तुमचा काय संकल्प असणार आहे? कारण सगळीकडे पर्यावरणपूरक आम्ही तुमच्या जाहिराती बघतोय आणि अ, त्या माध्यमातून एक मेसेज देण्याचा पण प्रयत्न या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केला जातोय. जी मूळ संकल्पना गणेशोत्सवाची आहे, अ, काय मेसेज आहे?
पर्यावरण मंत्री असल्या कारणाने गणेश उत्सवाचा एक विषय बरेच दिवस चालला होता की पी ओ पीच्या मूर्त्यांच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये एक निर्णय घेण्यामध्ये आम्हाला यश आलं की एक मध्यम मार्ग आम्ही त्याच्यामध्ये.
हं.